ही शेवगा आहे, ती नाही.
ही आमची अक्का आहे आणि विराज.
ती पण झाली की लाकड. ती लाकड झाली.
बारके झाली की. तिथंच कशाला हे करायचं? तिथंच कसं सांगत होते. बसते. पकड कुठं घेतली वाटतं मग. वर मान कर की जरा. तिथं जाऊन बोरं घेऊन ये खाली त्या लिंबापाशी. बाबा गेले तिथे, बोरं घेऊन ये. काय झालं? रुसलं बे. बोर आहे ते.
विजलं.
आहे ना.
हाय की.
चला तर मग आपण जरा मटण शिजवतो फेरफटका मारून येऊया शेतामध्ये. काय काय आहे काय नाही बघून येऊया आपण.
इथे पुढे आमचे आता आप्पा उभा राहिलेत. आप्पा काय तर सांगायचा प्रयत्न करतात मला की असं आहे तसं आहे, गवत वाढलं आहे, घाण झाले. डाळिंबाची बाग आहे आमची हे, त्याच्यामध्ये घास गवताचे प्रमाण भरपूर आहे, त्यामुळे ते काढायचा प्रयत्न करतात. वडील आमच्या आप्पा आहेत. आणि चिट्टी बोरं, लहान बोरं बोलतात आमच्याकडे, लहान बोरं बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात? आता आपण चाललो आहे आमच्या विहीर आहे इथे. हे सगळे कॉक आहेत, इकडचं पाणी तिकडचं पाणी इकडं तिकडे कसं घालवायचं हे आता आपल्याला तर माहीत नाही, आमच्या वडिलांना सगळं माहिती आहे याच्यातलं. कुठला कॉक फिरल्यावर कुठं पाणी जाणार, कुठं जाणार, कुठल्या प्लॉटला पाणी जाणार. आणि आमची विहीर आहे पुढे. विहीर सध्या म्हणजे हा उन्हाळ्यामधला फोटो आहे, मार्चमधला, त्याच्यामुळं पाणी नाही आहे, सध्या खाली आहे. आता पावसाळ्यामध्ये भरपूर भरलेले आहे, पण आता सध्या तर आम्ही त्यावेळी फोटो काढला, व्हिडिओ केलेला, त्या टायमाला पाणी खालीच होतं.